जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर सतरा चारशे अठरा Sainagar Shirdi Tirupati weekly express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखीन नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी नंबर सतरा चारशे अठरा ही शिर्डी ते Tirupati दरम्यान धावणारी एक साप्ताहिक मेल एक्सप्रेस आहे. ही गाडी प्रत्येक बुधवारी संध्याकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी शिर्डीवरून सुटते, तर Tirupati ला ही गाडी दुसऱ्या दिवशी रात्री दहा वाजून तीस मिनिटांनी पोहोचते. शिर्डी ते Tirupati हे चौदाशे चौतीस किलोमीटरचे अंतर ही गाडी सव्वीस तास पंचावन्न मिनिटांमध्ये तीस हॉल्ट घेत पूर्ण करते. ह्या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी त्रेपन्न किलोमीटर आहे, तर मॅक्सिमम परमिसेबल स्पीड ताशी एकशे दहा किलोमीटर आहे. ही गाडी सर्वप्रथम सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी सुरू करण्यात आली. मित्रांनो, ह्या गाडीच्या रेकबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला I C F type rake जोडण्यात येतात. एकूण बावीस कोचची ही गाडी आहे. या गाडीला pantry car, onboard catering, e catering अशा सर्व सुविधा उपलब्ध आहेत. आता या गाडीच्या लोकोमोटिव्हबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला शिर्डी ते Tirupati दरम्यान डब्ल्यू ए पी फोर हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. आता मित्रांनो, या गाडीचे तिकीट दराबद्दल सांगायचं झाल्यास शिर्डी ते Tirupati दरम्यान या गाडीला स्लीपरसाठी पाचशे पंच्याहत्तर रुपये, थर्ड ए सीसाठी पंधराशे साठ रुपये, तर सेकंड ए सीसाठी बावीसशे पंच्याहत्तर रुपये तिकीट दर आहे. आता आपण या गाडीचे शिर्डी ते Tirupati दरम्यान रेल्वेची वेळ आणि railway स्टेशनची माहिती जाणून घेऊया. ही गाडी प्रत्येक बुधवारी संध्याकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी शिर्डी टर्मिनसवरून सुटते. कोपरगावला ही गाडी रात्री आठ वाजून आठ मिनिटांनी पोहोचते. कोपरगाव railway स्टेशनवरती दोन मिनिटात हॉल्ट घेऊन आठ वाजून दहा मिनिटांनी ही गाडी कोपरगाव railway स्टेशनवरून पुढच्या प्रवासाला निघते. रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनी ही गाडी मनमाड जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी ही गाडी मनमाड जंक्शनवरून पुढे नागरसोलसाठी निघते. रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी ही गाडी नागरसोलला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री दहा वाजता ही गाडी नागरसोलवरून पुढच्या प्रवासाला निघते. रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी ही गाडी औरंगाबादला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन अकरा वाजून पंधरा मिनिटांनी ही गाडी औरंगाबाद railway स्टेशनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे रात्री बारा वाजून आठ मिनिटांनी ही गाडी जालनाला पोहोचते. जालना railway स्टेशनवरती या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन बारा वाजून दहा मिनिटांनी ही गाडी जालना railway स्टेशनवरून पुढे परभणी जंक्शनसाठी रवाना होते. मध्यरात्री दोन वाजून आठ मिनिटांनी ही गाडी परभणी जंक्शनला पोहोचते. परभणी जंक्शनवरती या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन दोन वाजून दहा मिनिटांनी ही गाडी परभणी जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते.
मध्यरात्री दोन वाजून पस्तीस मिनिटांनी ही गाडी पूर्णा जंक्शनला पोहोचते. पूर्णा जंक्शनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन दोन वाजून चाळीस मिनिटांनी ही गाडी पूर्णा जंक्शनवरून पुढे हुजूरसाहेब नांदेडसाठी रवाना होते. मध्यरात्री तीन वाजून पंधरा मिनिटांनी ही गाडी हुजूरसाहेब नांदेडला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन तीन वाजून वीस मिनिटांनी ही गाडी हुजूरसाहेब नांदेडवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे धर्माबाद, बसर असे स्टॉप घेत पहाटे पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी ही गाडी निजामाबाद जंक्शनला पोहोचते. निजामाबाद जंक्शनवरती या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन पाच वाजून पन्नास मिनिटांनी ही गाडी निजामाबाद जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे कामारेड्डी स्टॉप करत सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी ही गाडी सिकंदराबाद जंक्शनला पोहोचते. सिकंदराबाद जंक्शनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन नऊ वाजून पंधरा मिनिटांनी गाडी सिकंदराबाद जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे लिंगमपल्ली, विकाराबाद जंक्शन, तंदूर, चित्तपूर, यादगीर असे स्टॉप करत दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांनी गाडी रायचूर जंक्शनला पोहोचते. रायचूर जंक्शनवरती या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी गाडी रायचूर जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे मंत्रालयम रोड, अदोनी असे स्टॉप घेत संध्याकाळी चार वाजून वीस मिनिटांनी गाडी गुंटकल जंक्शनला पोहोचते. गुंटकल जंक्शनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन चार वाजून पंचवीस मिनिटांनी गाडी गुंटकल जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे गुटी जंक्शन, ताडीपत्री, मदनुरू असे स्टॉप करत संध्याकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी गाडी एरगुंटला जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन सहा वाजून पन्नास मिनिटांनी ही गाडी एरगुंटला जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे कडपा जंक्शन, रजामपेटा, कोडुरू असे स्टॉप घेत रात्री नऊ वाजून आठ मिनिटांनी ही गाडी रेणिगुंटा जंक्शनला पोहोचते. रेणिगुंटा जंक्शनवरती या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन रात्री नऊ वाजून दहा मिनिटांनी गाडी रेणिगुंटा जंक्शनवरून पुढे Tirupati साठी रवाना होते. शेवटी चौदाशे चौतीस किलोमीटरचा प्रवास करत रात्री दहा वाजून तीस मिनिटांनी गाडी Tirupati ला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर सतरा चारशे अठरा Sainagar Shirdi Tirupati weekly express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.